महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सुरक्षा देण्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकार दारिद्र्य रेषेखालील वृद्ध निर्धार नागरिकांना जीवनाला आधार देणारी सहाय्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी तीन हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. वयोश्री योजनेचा लाभ राज्यातील पासष्ट वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या नागरिकांना दिला जाईल. वयोश्री योजनेद्वारे महाराष्ट्रातील सुमारे पंधरा लाख ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र सरकारने या योजनेसाठी एकूण चारशे ऐंशी कोटी रुपयाचा अर्थसंकल्प मंजूर केला आहे. त्याची सुरुवात koparkhairne याठिकाणी ShivSena उपनेते Vijay Nahata यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाली. या शिबिरामध्ये चारशे ते पाचशे नागरिकांनी याचा लाभ घेतला. तसेच नेरूळ या ठिकाणी क्रिकेट प्रीमियर लीगला Vijay Nahata यांनी भेट देत खेळाडूंचे मनोबल वाढविले. तसेच काही कार्यकर्त्यांनी Vijay Nahata यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांच्या समवेत जिल्हा संघटक सरोज पाटील, शीतल कचरे, उपजिल्हा प्रमुख दिलीप घोडेकर, रामचंद्र पाटील, शहर संघटक विजय माने, कामगार नेते प्रदीप वाघमारे, समाजसेवक सूर्यकांत कचरे, सचिन कांबळे इत्यादी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
आज कोपरखैरण्यामध्ये शीतल कचरे आमच्या जिल्हा प्रमुख आणि कचरे साहेब यांनी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा शुभारंभ केलेला आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि तुम्ही पाहता आहात की जवळजवळ चारशे पाचशे ज्येष्ठ नागरिक, महिला आणि पुरुष या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आलेले आहेत.
एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचे जेवढे प्रश्न होते ते सगळे प्रश्न एका सभेमध्ये, एका मीटिंगमध्ये त्यांनी मार्गी लावलेले आहेत आणि आता ज्येष्ठ नागरिकांची एकही मागणी आतापर्यंत झाल्या त्या सगळ्या मागण्या मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेल्या आहेत. आता ही नवीन जी योजना आहे या योजनेअंतर्गत तीन हजार रुपये अनुदान हे ज्येष्ठ नागरिकाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या अटी आहेत, दोन लाखाच्या आत उत्पन्न पाहिजे वगैरे वगैरे. त्याची पूर्तता करणाऱ्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना नव्या Mumbai मध्ये हे अनुदान देण्याचं काम शिवसेनेमार्फत हाती घेण्यात आलेलं आहे आणि आमचे सगळे कार्यकर्ते व्यवस्थित बोर्ड वगैरे लावून माहिती वगैरे देऊन लोकांचे फॉर्म भरून घेऊन येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये ही रक्कम या लोकांच्या खात्यामध्ये जमा होईल असं आमची तरतूद केलेली आहे. शिवसेनेचे लोक लोकांसाठीच काम करतात, निवडणुकीसाठी काम करत नाही आणि त्यामुळं तुम्ही पाहिलं असेल की शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर महिलांसाठी घेतलेले निर्णय, शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय, तरुणांसाठी घेतलेले निर्णय, या निर्णयामुळे या पक्षाकडे अक्षरशः रीघ लागलेली कार्यकर्त्यांची आणि संपूर्ण ShivSena पक्ष शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं काम महाराष्ट्रात करतोय. परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र नंबर वन आहे, सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्र नंबर वन आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं काम सरकारचं चालू आहे. त्याच्याचपैकी ही एक योजना आहे आणि या योजनेचा लाभ या भागातल्या लोकांना देण्यासाठी शीतल कचरे, आनंदराव कचरे, माझे सगळे या भागातले शिवसेनेची मंडळी जी काम करतायत त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीनं का यांच्यामार्फत, शिवसेनेच्या मार्फत, कार्यकर्त्यांच्या मार्फत या भागातल्या जनतेची ते निश्चितपणानं सेवा करतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
सर, ज्येष्ठ नागरिकांना काय आवाहन कराल या योजनेमार्फत?
ज्येष्ठ नागरिकांना मी आवाहन करेल की त्यांचं जे उर्वरित आयुष्य राहिलेलं आहे ते त्यांनी कुठलाही ताणतणाव अपेक्षा न ठेवता अतिशय आनंदाने घालवावं. त्यांच्या काही अडचणी असतील तर आमची संपूर्ण ShivSena व्यक्तिगत अडचण असेल, कौटुंबिक अडचण असेल, आर्थिक अडचण असेल ती सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. त्यांनी कुठलाही ताण घेऊ नये. इतक्या दिवस समाजासाठी, नातलगांसाठी त्यांनी जे काम केलं ते पुरेसं आहे. याच्यापुढे हक्क म्हणून आमच्याकडे यावं आणि आमच्याकडून सगळी कामं करून घ्यावी.
तर मी एकनाथ शिंदे साहेबांचा आभार व्यक्त करेन. त्यांनी माझा जो मान सन्मान दिला, माननीय श्री Vijay Nahata साहेब व ShivSena इतर पदाधिकारी यांच्याबरोबर मुळात मी पूर्वीपासूनच संघटनेला बांधलं गेलो होतो. मध्यंतरीच्या काळामध्ये थोडासा मी त्या पक्षात होतो, पण आज मला असं वाटतंय की मी या पक्षात येऊन माझ्याबरोबर असताना माझ्या कार्यकर्त्यांना शंभर टक्के न्याय देण्याचा प्रयत्न करेन. कारण काय मूळ पक्षामध्ये कामाचा जो धडाका असतो हे आम्ही नाथा साहेबांच्या नेतृत्वाखाली इथून मागे केलेला आहे आणि भविष्यातही त्यांच्या सहकार्याने आम्ही जेवढे माझ्याबरोबरचे असतील, माझे सहकारी असतील, माझे हितचिंतक असतील, जे काही कामांचं जे मध्ये अडकले अडकली होती ते सर्व आम्ही पूर्ण करून नाथा साहेबांच्या मार्गदर्शनात.
माझे जुने सहकारी एक तडफदार युवक श्री दर्शन भणगे, जे उबाठामध्ये विभाग प्रमुख होते, त्यांनी खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांचं मी आमच्या सगळ्या शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. आणि आलेले सगळे यांची आम्हाला कामाची पद्धत माहिती आहे, त्यांचा उत्साह माहिती आहे, त्यामुळं दर्शनला आम्ही उपशहर प्रमुखाचं पद या ठिकाणी देऊ केलेलं आहे. दर्शन भणगेंबरोबर मेहर असतील, निंबाळकर असतील, ही सगळी मंडळी, अनेक तरुण मंडळी तुम्ही या ठिकाणी पाहिलं की शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि मी वारंवार तुम्हाला सांगत होतो की सगळी मंडळी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या खऱ्या शिवसेनेमध्ये येणाऱ्या काळामध्ये येतील. आणि तुम्ही पाहिलं मागच्या महिन्या दीड महिन्यामध्ये शेकडोच्या संख्येने शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आणि आम्ही त्याला पूर्वी शिल्लक सेना म्हणायचो, आता सेना शिल्लकही राहिलेली नाही. आणि या प्रवेशासाठी आम्हाला विशेष काही प्रयत्न करावे लागत नाही, कारण इथलं शिवसेनेचं जे नेतृत्व आहे ते फक्त मी आणि माझा मुलगा याच्या पलीकडे नसल्यामुळे, कार्यकर्त्यांची अतिशय तुसडी वागणूक असल्यामुळे, पैशाचा लोभ असल्यामुळं सगळे शिवसैनिक उबाठामधले आणि शिवसैनिकीचे सर्व पदाधिकारी येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आपण पाहिलं असेल मागच्या महिन्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये अनेक शाखा आम्ही या ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाने, सभापतींनी, विधानसभा अध्यक्षांनी आम्हाला खरी ShivSena आहे चिन्ह दिलेलं आहे, अधिकृत ShivSena आहे, त्यामुळं शिवसेनेच्या मालकीच्या ज्या ज्या जागा आहेत त्या सगळ्या जागा शिवसेनेच्या ताब्यात घेण्याची आमची मोहीम लवकरच चालू होईल आणि ते कायदेशीर असेल. आता तुम्ही पाहिलं असेल पन्नास कोटी रुपये शिवसेनेच्या नावाने होते, त्याच्यावर उबाठाने डल्ला मारला आणि त्याच्याविरुद्ध इकॉनॉमिक विंग जे आहे त्यांनी फौजदारी कारवाई करून त्यांच्याविरुद्ध कारवाई चालू केलेली आहे. इकडे कामाचा धडाका शिंदे साहेबांनी लावलेला आहे. प्रचंड योजना गरीब वर्गासाठी, महिलांसाठी, मुलींसाठी, कामगारांसाठी आणल्यामुळं आणि प्रचंड गरिबांना मदत होत असल्यामुळं, वेगवेगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार होत असल्यामुळं, शेतकऱ्यांना मदत मिळत असल्यामुळं फक्त आणि फक्त ShivSena ही उद्धव आपल्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची शिल्लक राहिलेली येणाऱ्या काळामध्ये दिसेल. आणि येणाऱ्या काळामध्ये या ठाणे मतदारसंघामध्ये, महाराष्ट्रामध्ये युतीचे सगळेच्या सगळे खासदार निवडून आलेले तुम्हाला पाहायला मिळतील. दर्शन अतिशय चांगला कार्यकर्ता आहे, तरुणांची अनेक मोठी फौज त्याच्याबरोबर आहे. तिथल्या त्रासाला कंटाळून, तिथल्या स्वार्थाला कंटाळून, तिथल्या घराणेशाहीला कंटाळून त्याच्याबरोबरच्या सगळ्या तरुण मंडळीमध्ये एक नैराश्य नैराश्य आलेलं होतं, त्यांनी आमच्याबरोबर आला, त्याचं मी मनापासून स्वागत करतो. त्यांचा सन्मान केला जाईल, सगळ्या कार्यकर्त्यांची कामं केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन देतो.
जर्नालिस्ट मुशाई शहासह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.